निगुडकर डेव्हलपर्सतर्फे नागरिकांच्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. कमी दरात 1 RK, 1 BHK, 2 BHK तसेच शॉप देण्याचे काम त्यांनी केले असून परिसरातील नागरिकांमध्ये त्यांनी विश्वासाचे स्थान निर्माण केले आहे. त्यामुळे त्यांच्या या कार्याचा परिसरात मोठा गौरव केला जात आहे. निगुडकर डेव्हलपर्स व त्यांच्या पार्टनर राहिल निगुडकर, अक्विब तांबे, इक्बाल पटेल यांनी आता इंटेरियर डिझाईन क्षेत्रातही पाऊल टाकले आहे. नागरिकांना घर देतानाच त्याचे सुंदर सजावट करण्याची संधी मिळावी यासाठी निगुडकर डिझाईन ऑफिसचे शानदार उद्घाटन विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. निगुडकर रियाल्टीच्या माध्यमातून त्यांनी आधीच उत्कृष्ट छाप निर्माण केली असून आता इंटेरियर डिझाईन क्षेत्रातही विश्वासार्ह सेवेसाठी सज्ज झाले आहेत. ऑफिस किंवा घराचे काम सुरू करण्यापूर्वी त्याचे डिझाईन किंवा व्हिडिओ तयार केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना आपले मनासारखे बदल करता येतील आणि त्यांच्या कल्पनेतील घर साकार होईल. यामुळे गिऱ्हाईकांचा वेळ आणि पैसा दोन्हीची बचत होईल. या उद्घाटन सोहळ्यास भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, नातेवाईक तसेच गिऱ्हाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रांत पाटील, निगुडकर डेव्हलपर्स आणि डिझाईन टीमसह ग्राहकांनीही आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ठिकाण: शॉप नंबर 5, हरिओम कृपा कॉम्प्लेक्स, सर्वे नंबर 103/2A, Akurli, near Indian bakery, Panvel, Raigad. संपर्क 8080692727.
आज आमचे सहकारी इक्बाल पटेल, राहिल निगुडकर आणि अकीब तांबे या सहकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या कौतुकास्पद उपक्रमाचा या ठिकाणी शुभारंभ होतोय, जनतेसाठी या रिअल इस्टेट विषयामध्ये नाविन्यपूर्ण काय करता येईल, डिझायनिंग विषयामध्ये त्यांना चांगलं काय उपलब्ध करून देता येईल, या पवित्र भावनेतून त्यांनी आजचा हा उपक्रम, त्यांच्या सगळ्या या विषयाचा उपक्रमाचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय. आणि म्हणून निगुडकर डेव्हलपर्स, बिल्डर्स अँड डिझायनर्स यांच्या या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आज आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालो, त्यांच्या या कार्यालयाचा शुभारंभ, त्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझे सहकारी पण या उद्घाटनासाठी मी या ठिकाणी उपस्थित राहावं, या आनंददायी क्षणांचा मी भाग व्हावं, साक्षीदार व्हावं ही संधी त्यांनी मला दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि खरं तर आमचे हे युवा सहकारी आहेत, या ठिकाणी सातत्याने अनेक विषयात सकारात्मक काम करणारी ही सगळी मंडळी आहेत. आणि त्यामुळे इक्बाल भाई तर त्या ठिकाणी इमेज टेलर्सच्या माध्यमातून जनतेच्या हृदयात ज्यांनी स्थान प्राप्त केलं असे हे आमचे सहकारी आहेत. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं डायव्हर्सिफिकेशन आपण एखाद्या विषयात करतो की एक उद्योग आहे त्या माध्यमातून जनतेची सेवा आम्ही करतोय, त्यात आम्ही चांगलंच करतोय, पण आम्ही कुठेतरी विस्तार केला पाहिजे. एका विषयात आम्ही आहोत पण दुसऱ्या विषयामध्ये काहीतरी नवीन डायव्हर्सिफिकेशन केलं पाहिजे, नवीन एखादा उद्योग सुरू केला पाहिजे, या मानसिकतेतून त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे बिल्डर विषयात ते पूर्वीपासून कार्यरत आहेत, अनेक दर्जेदार प्रोजेक्ट त्यांनी केलेलेच आहेत, पण आता डिझायनिंग विषयामध्ये मग इंटेरियर डिझायनिंग असेल किंवा इतर प्रकारचं डिझायनिंग असेल यात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की आम्ही भविष्यात काहीतरी करू हे कसमे वादे न देता आमचं कार्यालय बघा किती सुसज्ज केलंय बघा आणि मग आमच्या कर्तृत्वाची आपण यातनं जाणीव करून घ्या, अशा पद्धतीचं हे कार्यालय त्यांनी साकारलेलं आहे. म्हणजे या कार्यालयात आल्यापासून पूर्ण पहिला फ्लोअर, त्याच्या वरचा मजला जेव्हा मी बघितलं, खऱ्या अर्थानं अभिनव पद्धतीनं, मॉड्युलर पद्धतीनं कशा पद्धतीनं आम्ही इंटेरियर डिझायनिंग करू शकतो, कमी कालावधीमध्ये दर्जेदार इंटेरियर डिझायनिंग आम्ही कशी करू शकतो, कमी कालावधीमध्ये एखाद्या ऑफिसचा सेटअप आम्ही कसा करू शकतो, हा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याची सुरुवात स्वतःपासून केली. त्यांच्या कार्यालयाचा आज शुभारंभ होतोय, त्याचं उद्घाटन होतंय, पण त्यांनी लोकांसाठी ही एक वास्तू त्या ठिकाणी लोकार्पित केलेली आहे की या बघा आमचं कार्यालय एवढं सुसज्ज आहे, याच पद्धतीनं आम्ही आपल्यासाठी काहीतरी करू शकतो. आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून, म्हणजे जे कार्यालय आपलं होणार, एखादं आपलं घर असेल, आपलं कार्यालय असेल, ऑफिस असेल, ते कसं होणार याचं आधीच आपल्याला प्रेझेंटेशन हे समोर दाखवून मग आधी बघा या पद्धतीने तुमचं होईल, अशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांनी हे सगळे विषय आम्हाला प्रेझेंट केले. ते खऱ्या अर्थानं मन भारावून गेलं की आमचे सहकारी अशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आज उद्योगात उतरलेले आहेत. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यांनी ज्या विषयात पदार्पण केलेलं आहे त्या विषयात त्यांना उत्तरोत्तर यश लाभो, प्रचंड यश लाभो आणि त्यांची आर्थिक भरभराट मोठ्या प्रमाणावर हो आणि जनतेच्या सेवेचा वसा. शेवटी आपण सगळेजण जनतेची सेवा करतो, माध्यम वेगवेगळं असू शकतं. आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतो, त्यांनी आज रिअल इस्टेटमध्ये काम करतायत, यापूर्वी ते कापड व्यवसायामध्ये किंवा टेलरिंग व्यवसायामध्ये होते. विषय कुठलाही असेल तरी जनतेची सेवा हे ध्येय मात्र प्रत्येकाचं ठरलेलं आहे. त्यामुळे या माध्यमातून सुद्धा जनतेची चांगली कशी सेवा करता येईल हे सगळे आमचे सहकारी या ठिकाणी प्रयत्न करतील. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांची नावं घ्यावी लागतील. आदरणीय इक्बाल भाई आहेत, आदरणीय लतीफ भाई आहेत, सगळीच मंडळी, राहुल बोर्डेजी, आमचे राकेश नाईकजी माझ्याबरोबर आलेले आहेत. सगळ्याच खरं तर मान्यवरांची नावं घ्यावी लागतील, पण मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि इतक्या मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जनतेच्या हृदयात, सगळ्या सहकाऱ्यांच्या हृदयात या सगळ्या मंडळींविषयी जे प्रेम आहे हे प्रेम या उपस्थितीवरनं दिसतं आणि त्यामुळे मोठ्या संख्येने लोक शुभेच्छा द्यायला या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्या या प्रोजेक्टला निगुडकर बिल्डर्स, डेव्हलपर्स आणि डिझायनर्स आपल्या टीमला, आपल्या संचालकांना, आपल्या सगळ्या स्टाफला नवीन उद्योगासाठी, नवीन पदार्पणासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
आपला ॲक्च्युली मी गेल्या 11 वर्षापासून पनवेलमध्ये निगुडकर रियालिटी ह्या नावाने कार्यरत आहे. त्याच्यानंतर बरेच वर्षानंतर मी कस्टमरला एक सांगितलेलं की एकाच बॅनर खाली तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील. तर मी निगुडकर रियालिटी नंतर निगुडकर डेव्हलपरची सुरुवात केली. मी पहिले ॲज अ एजंट होतो, त्याच्यानंतर आपण कन्स्ट्रक्शनला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आता कळालं की लोकांना डिझाईनकडे जास्त लोकांचा फोकस आहे. मग त्याच्यामध्ये इक्बाल भाई आणि अकीब सर हे मला भेटले. इक्बाल भाईचे थ्रू अकीब भाई भेटले. अकीब भाई इंटिरियर डिझायनर गेल्या 9 वर्षापासून काम करतायत आणि मोठे मोठे प्रोजेक्ट त्यांनी केलेले आहेत.
तर त्यांचा आम्ही एकत्र पार्टनरशिप फर्म म्हणून निगुडकर डिझाईन म्हणून एक कंपनी चालू केली आहे. इथे इंटिरियर डिझायनिंग आणि सिव्हिल वर्कचं सगळं काम केलं जाईल. म्हणजे ज्या लोकांना पहिले कसं असायचं, लोकांना असं असायचं की डिझाईन आवडली नाही की तोडफोड करायला लागायची. आता आपण काय करतोय की लोकांना पहिले डिझाईन दाखवतोय की तुमचं घर कसं होणार किंवा तुमचं ऑफिस कसं होणार आणि त्याच्यानंतर आपण ते एक्झिक्युशन करतो. म्हणजे लोकांची तोडफोड किंवा लोकांना ही गोष्ट मला आवडली नाही, कसं घर एकदाच बनतं, छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाद होतात. त्याच्यामुळे आपण लोकांना पहिले दाखवणार की तुमचा हॉल असा असेल, बेडरूम असा असेल, किचनमध्ये ह्या गोष्टी असतील किंवा ऑफिस अशा पद्धतीचं असेल. आपण असं दाखवून मग एक्झिक्युशन करणार. इकडे निगुडकर डिझाईन मध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं काम केलं जाणार. असं
परिसरामध्ये वेगळे डेव्हलपर आहेत, डिझायनिंग आर्किटेक्ट आहे, आर्किटेक्ट आहेत, पण आपल्या फर्मची वेगळी खासियत अशी काय आहे नाही?
वेगळी खासियत मध्ये आपली सर्व्हिस. मला एजंटचं बिल्डर लोकांनीच बनवलं आणि लोकांनीच सांगितले की तुमच्याच बॅनर खाली सगळ्या गोष्टी, का की इथे आम्ही लोकांना एक विश्वास बनवलाय, लोकांना फसवणुकीपासून वाचवतो आणि एक चांगला गायडन्स आपण आजपर्यंत दिलेला आहे 11 वर्षामध्ये. आपला 90% वर्क हा रेफरन्स माध्यमातून येतो. आपण कधी मार्केटिंग आजपर्यंत कुठे केलेली नाही आणि त्याचाच एक फल म्हणून आज इक्बाल भाईच्यामुळे विक्रांत दादा पाटील आपल्या ह्या ऑफिसच्या ओपनिंगसाठी आले. ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
म्हणजे नागरिकांना काय आव्हान करतो? नागरिकांना काय आव्हान करतो?
कस्टमरचं कसं आहे बघा, त्यांना ज्या गोष्टी पाहिजेत ते त्यांच्या बजेटनुसार आणि त्यांच्या मनानुसार ज्या गोष्टी पाहिजेत त्या आपण प्रोव्हाइड करतो. असं नाही की त्यांना एक जी गोष्टी पाहिजे आणि त्या गोष्टीसाठी आपण त्यांना एक्स्ट्रा काहीतरी हवे तसे चार्जेस, कधी कधी आम्ही लॉस पण बेअर करतो, पण कस्टमरची सॅटिस्फॅक्शन हे आमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. मग कुठल्या कस्टमरमध्ये आपला लॉस झाला तरी पण आपण त्या गोष्टी बघत नाही आणि त्याच्यामुळेच आज एवढा जो क्राऊड आलेला हा त्याच्यामुळेच आलेला असं आहे.
तुम्ही डेव्हलपरची गोष्ट केली तर डेव्हलपर म्हणजे किती, म्हणजे 1 RK 2 BHK असेल तर त्याची काय रेट काय आहे?
आता सध्या जे आपले करंटचे प्रोजेक्ट आहेत ते 1 RK आपला अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम मध्ये G+7 स्टोरेजची बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये स्विमिंग पूल सोडलं तर बाकी सगळ्या अम्युनिटीज आहेत. 1 RK 15-16 लाखापासून सुरुवात आहे आणि 1 BHK 20-22 लाखापासून सुरुवात आहे.
कुठल्या कुठल्या ठिकाणी?
आता आपलं सध्या काम अकुर्लीमध्ये, चिपल्यामध्ये आणि उमरोली, शिवकर अशा ठिकाणी सध्या आपले 4 प्रोजेक्ट चालू आहेत. Thank you, thank you.
जेव्हा आम्ही रूम बघण्यासाठी आलो त्यावेळेला निगुडकर म्हणून हे आडनाव कुठेतरी ऐकलेलं होतं, म्हणून मी माझ्या ऑफिसमध्ये काही माझ्या मित्रमंडळींना विचारलं, अरे निगुडकर तुझ्या गावचे आहेत का? तर येस. तर काय झालं, असंच आहे, बिंदास म्हणतो ती आपले मित्र आहेत. तर त्याला विचारलं की घर घ्यायचं मला, तुम्ही काय करू शकताय? बिंदास घ्या. मी त्यांच्याशी संपर्क साधला, एक वेळा नाही 10 वेळा मी फोन केला त्यांना. तर त्यांनी सांगितलं तुम्ही या आणि भेट द्या. पण सुंदर मार्गदर्शन पण सुंदर आणि कुठे घेणार, काय घेणार, कशा प्रकारे घेणार, अगदी सुंदर, अतिसुंदर त्यांचं मार्गदर्शन पण चांगलं. आणि जिथे आता हे ऑफिस कार्यालय घेतलेलं आहे हे खूप छान. आणि जरी कुठलेही कोणाकडे जरी पैसे नसतील, काही नसतील, त्यांना मार्गदर्शन कसं करायचं हे निगुडकर साहेबाकडून ऐकावं आणि मस्त छान सांगतात. आणि ज्यांनी त्याने ते घर घ्यावं, स्वखुशीने घ्यावं आणि हसत खेळत यावं आणि बिंदास एन्जॉय.
अच्छा लगा, बहुत खुशी हुई। माशाअल्लाह इकबाल भाई को बहुत सालों से जानते हैं। इनकी मेहनत, इनका लगन, इनका शौक जो है, यही आदमी को आगे लेके जाती है, मेहनत ही। माशाअल्लाह बहुत स्ट्रगल किया और बहुत मेहनत से माशाअल्लाह कर रहे हैं और इसी हिसाब से आगे बढ़ते रहे, हमारी दुआ है। जब इनका फ़ोन आया इनविटेशन के लिए, मैंने उनको फ़ोन पे ही बहुत सारी दुआएं दी कि बहुत खुशी हुई, बहुत अच्छा लगा। फिर यहाँ आके देखे तो माशाअल्लाह और ज़्यादा खुशी लगी। फ़ोन पे जितना सुन के अच्छा लगा था, इतना बड़ा ऑफिस, इससे पता चलता है आदमी का काम कितना बड़ा है। तो इसलिए बहुत ही अच्छा लगा। जितनी तारीफ़ की जाए और जितना बोला जाए कम है। माशाअल्लाह बहुत अच्छा लगा।
आपने भी आजवा ड्राई फ्रूट का प्रोग्राम रखा था, उस प्रोग्राम में लोगों की क्वालिटी खा के उनके टेस्ट बताओ कैसे बताया था।
जी
इन्होंने भी अपने ऑफिस का खुद पहला ऑफिस बनाया, डेकोरेशन बनाया, और ये बना के फिर लोगों को विश्वास दिलाया कि यहाँ क्वालिटी है, इसमें विश्वास करो।
जी हाँ, बिल्कुल।
ऐसा उनका काम करने का तरीका दिख रहा है, इसके बारे में क्या बताएं?
नहीं, बहुत अच्छा। यही तो है ना, प्रैक्टिकली आदमी जब देखेगा तो उसी वक्त ट्रस्ट बिल्ड होगा ना। ये तो एक ऐसे जैसे इससे पहले उन्होंने बताया ना, एक ट्रस्ट रहता है आदमी को, पहली बार जब आता है तो एक भरोसा करता है, लेकिन उसके बाद धीरे धीरे जैसे इनका काम देखता है तो आगे आगे बढ़ता है और एक ट्रस्ट डे बाय डे बढ़ता ही जाता है। तो उस हिसाब से माशाअल्लाह इन्होंने बहुत काफ़ी अच्छा ट्रस्ट बिल्ड किए हैं, बहुत अच्छा लगता है।
निगुडकर रिअलिटी म्हणून पहिले त्यांचं नाव आहे ऑफिसचं आणि डिझाईनचं त्यांनी नवीन सुरुवात केली आता. तर आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आहेत त्यांना. आम्ही त्यांचे 2022 पासून कस्टमर आहोत. आम्ही सॅटिस्फाईड कस्टमरपैकी आहोत आणि कसं एक विश्वासाचं नातं तयार झालं आहे. इतर ठिकाणी बिल्डरकडून घर घेतो आपण, घर ताब्यात मिळाले, रिलेशन संपले, परत कोणी ओळख पण दाखवत नाही. तर आमचं घर घेऊन 3 वर्ष झाले, ते आमचे रिलेशन छान आहेत, म्हणजे येणं जाणं आहे, एक चांगलं वाटतं. आणि गोरगरीब कस्टमर सगळे आहेत, सर्वांना त्यांनी सांभाळून घेतलं, एक चांगलं वाटलं. आणि आता हे जे नवीन डिझाईनचं चालू केले त्यामध्ये स्वतःबरोबर इतरही काही 4 लोकांचं पोट भरतील, इतर लोकांना रोजगार मिळेल, हे पाहून पण बरं वाटलंय. प्लस त्यांनी एक स्ट्रगल खूप केले त्यांच्या लाईफमध्ये सुरुवातीला, फार म्हणजे अडचणीतून त्यांनी हे निर्माण केलंय, त्यामुळे कौतुक करण्यासारखं आहे.
निश्चितच जुन्या डिझाईन आणि नवीन डिझाईन मध्ये त्यांनी जो डिफरंट केला, अतिशय अट्रॅक्टिव्हपणे बनवलेला आहे, त्याच्याबद्दल काय?
हा फरक आहे, फरक आहे, फरक. कारण आता आम्हाला वाटतं की आम्ही घर लवकर घेतलं, आता उशिरा घ्यायला पाहिजे होतं, हे बेनिफिट आम्हाला मिळालं असतं. चला ठीक आहे, हरकत नाही. शुभेच्छा आहेत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी.
त्याच्या मार्फत आपण कुठल्या प्रोडक्ट, कुठल्या ह्याच्या डिझायनिंग
आमच्याकडे बनवलं पण दुसऱ्याकडून बनवलं, यांच्याकडून नाही बनवलं. यांनी आता स्टार्ट केलं तर प्रायव्हेटवाल्यांकडून बनवून घेतलं आम्ही. त्याला असं काय आम्हाला असं म्हणजे एवढं आपल्याला स्वतःला पण नॉलेज नाही आहे, ते सांगतील त्याप्रमाणे बनवून घेतलं ते असं. पण हे ठीक आहे, रेडीमेड तुमचे अल्बम असतील किंवा दाखवून कस्टमरला तुम्ही देऊ शकता, कस्टमर टेलरमेड.
सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो. आज जे शिखर त्यांनी मिळवलेलं आहे, अति उत्कृष्ट आणि चांगलं मिळवलेलं आहे. आणि सर्वात गोष्ट म्हणजे गोरगरिबांना त्यांनी एवढं मार्गदर्शन केलेलं आहे की घर कसं घ्यावं आणि कसं असावं, तर त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आता ज्यांनी जी रिअल्टी सुरू केलेली आहे त्यामध्ये उत्कृष्ट दर्जाचा जो बदलाव केलेला आहे तो आम्हाला त्यावेळेला जर मिळाला असता तर अतिउत्तम झालं असतं. पण शेवटी ते योगायोगाच्या गोष्टी असल्यामुळे ते आम्ही समजून घेऊ शकतो त्यामध्ये. आणि त्यांनी बऱ्याच जणांना सहकार्य पण केलेलं आहे. काही अडचणी आहेत त्या पण आम्ही त्यांना सांगितलेल्या होत्या, त्याला आम्ही करून देऊ असं त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे आणि करतीलही असं त्यांच्याबद्दल आम्हाला आश्वासन आहे.
इक्बाल भाई जे आपले इक्बाल पटेल, ते आमचे खास मित्र आहे आणि ते आम्हाला जे इन्व्हिटेशन दिले तेव्हा इकडे जो बघितलं आम्ही की त्यांनी आपल्याला एक फाउंडेशन ते आतमध्ये भरपूर त्यांनी तयार केलेलं आहे आणि जे आम्ही जे विचार केले होते ते त्याचे अगोदरच आणि जास्तीत जास्ती प्रमाणे त्यांनी जो आहे आपल्याला डेव्हलपमेंट इकडे केलेला आहे आणि जो आहे लोकांना इकडे आवडेल असंच काम सगळं यांनी एकदम प्रेमात केलेले आहे. एकदम लाईफ सिम्पल आहे त्यांची, लेकिन जे इंटिरियर अँड डिझायनिंग आहे ते आजचे प्रमाणात लेवल एकदम टॉपचा आहे त्यांचा. तर त्यांना आम्ही जो आहे अभिनंदन देतो आहे आणि त्यांचा जो आहे सत्कार करतो आहे की इक्बाल भाई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.